ड्रग्स माफियांची कंबर तोडणार, बीफ विकणाऱ्यांना त्यांचा अब्बाही वाचवू शकत नाही, मंत्री राणेंनी धमकी वजा थेट इशारा दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
राज्याचे मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत ते ड्रग्ज आणि अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये अतिशय त्यांची कडक भूमिका आहे. तो की माझ्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या अंमली पदार्थ आणि ड्रग्जचा वापर कमी व्हावं यासाठी आम्ही संपूर्ण आमची यंत्रणा काम करते आहे. आम्हाला काय आमच्या इथे उडता सिंधुदुर्ग करायचं नाही आहे. पंजाबसारखा राज्य कसा बरबाद झाला हे आम्ही लोकांनी अनुभवलेला, ऐकलेला आहे, चित्रपट पण त्याच्यावर निघालेला आहे. आमच्या इकडे ड्रग्ज विकणाऱ्यांच्या कमर कशी तोडायची यासाठी टोकाची पावलं उचलण्यासाठी आम्ही तयार आहोत. आमच्या जिल्ह्यामध्ये मला तर अधिकाऱ्याचं नाव घेणार नाही, पण अधिकाऱ्याने एका पारंपरिक बीफ विक्रेत्याकडे गेला, त्याच्याकडे वॉच ठेवत होते, त्याची विचारपूस केली, त्यांनी काय सांगितलं माहिती आहे? ज्या दिवशी नितेश राणे पालकमंत्री झाले त्याच दिवसापासून मी बीफ विक्री बंद केलेलं आहे, आता मी चिकन विकतो. हे त्याचं त्यांना दिलेलं उत्तर आहे. म्हणजे पालकमंत्री कसा आहे, हिंदुत्व संदर्भात मी काय भूमिका घेतली आहे, गायीच्या संदर्भात मी किती कडवट आहे, हे या जिल्ह्याच्या बीफ विक्रेत्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे की ह्याच्याकडे तडजोड होणार नाही.